आम्हाला कोणी येऊन बघितलं नाही कधी, आमदार खासदार हे कोणी आम्हाला बघितलं नाही, विचारलं नाही. राजकारण यांचा यांचाच, यांनीच केला आणि यांनीच बोलवलं सगळ्यांना आणि यांनीच सगळी मोरतोर केली. आणि मी त्यांचा बाप निघालो, कलेक्टरची समोर उभी राहिलो जाऊन. मिलिंद सांबरे आला तर भारी.
कपिल पाटील सर यांचं.
आता निवडून आमचा इच्छा आहे कपिल पाटील यावा.
निलेश सांबरे.
निलेश सांबरेचा नंबर लागतो.
निलेश सांबरे येईल वाटतं.
कोण निवडून येईल?
कपिल पाटील साहेब.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण आहोत भिवंडी लोकसभेमधील पडघा या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये. या पडघा हा मार्केटचा मोठा मार्केट हा समजला जातो आणि ह्या ठिकाणून बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत आणि इथूनच जे काही शांताराम मोरे स्थानिक आमदार आहेत, याचं त्यांचं हे प्राबल्य आहे. या ठिकाणचं ते त्यांचा बालेकिल्ला मानला जातो, कारण ही त्याची तिसरी टर्म आहे आमदार होण्याची. आणि ह्यामधूनच भिवंडी लोकसभेमध्ये कालच बातमी वृत्त चांगलं आलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे निलेश सांबरे आहेत यांना उमेदवारी भेटलेली आहे आणि ते निलेश सांबरे वंचित बहुजन आघाडीमधून निवडणूक लढणार आहेत आणि बाळ्यामामाला हा मोठा त्रासदायक फटका असणार आहे आणि बाळ्यामामाचं प्राबल्य थोडंसं कमी झालेलं आहे. आणि कपिल पाटील जे काही महायुतीचे उमेदवार हे दोनदा खासदार झालेले आहेत आणि एकदा केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री या म्हणून या पदावरती विराजमान झाले आहेत. ते म्हणतात की मोदी है तो मुमकिन है. आता मोदी है तर मुमकिन है, मग आता निलेश सांबरे ह्या ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये किती वर्चस्व गाजतात हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच माध्यमातून आज आपण जे मतदार राजा आहे, आज सुज्ञ मतदार राजा अजून जनता ही निवडणार आहे आपला खासदार कोण आहे. आज एक दिदी आहे आणि ती मतदानाचा हक्क बजावणार आहे. ताई, काय सांगाल? सांगा, कोण कपिल पाटीलला वर्चस्व भेटणार आहे की निलेश सांबरे निवडून येतील की बाळ्यामामा?
निलेश सांबरे येईल वाटतं.
निलेश सांबरे काय काम आहे त्यांचं, काय काम आहे तो?
कामातही खूप चांगले केले तिकडं.
काय कामं केली चांगली?
खूप म्हणजे महिलांना जास्त हे केले ना, ते प्रतिसाद दिले.
बरं.
आणि दवाखाना, इतर कुठल्या काय काय सुविधा येतील त्या भरपूर आल्यात काय काय ते.
ग्रामीण भागामध्ये जास्त सुविधा आहेत.
कुठल्या?
ग्रामीण भागामधून त्यांना खूप म्हणजे लोकांना सेवा केली त्यांनी.
हां.
तुमचं मत असे ना?
हां, ग्रामीण भागामध्ये खूप ते सेवा केले आणि
तर तुमचे उमेदवार निलेश सांबरे आहेत. ओके दादा, काय सांगताल? दादा निघाले, दादा सांगितलं की निलेश सांबरे हे गोरगरिबाचे सहायता करतात, गोरगरिबाला न्याय देतात आणि आरोग्याची त्यांनी हमी घेतली होती, असं त्याचं मत आहे. आपण पुढच्या उमेदवाराला जाणून घेऊयात. चालू ठेवा. बाबा, निवडणूक येते, काय सांगाल आता कोण निवडून येईल?
आता कोण निवडून येईल, ज्याला मत जास्ती पडेल तो निवडून येईल. काय
आपण मतदान करणार आहात, मग आपण मतदाते आहात, काय सांगाल? कोण, निलेश सांबरे, बाळ्यामामा की कपिल पाटील?
निलेश सांबरे.
हे बाबा म्हणतात निलेश सांबरे. निलेश सांबरेचं वर्चस्व जास्त आहे. ए दादा, के के कोण निवडून येईल?
<laughs>
लगेच सांगायचं. झट मागणी पटबिया. कोण कोण?
मला माहित नाही उमेदवार कोण आहे तो.
बाळामामा आहेत, कपिल पाटील साहेब आहेत, निलेश सांबरे आहेत.
असू दे, असू दे, कोणी तरी सगळा आपलंच आहे.
कोण?
असं आहे मग.
सगळे आपले आहेत. मग मतदान कोणाला करणार?
आता मतदान येईल बेल तेव्हा बघू ना.
ओके ओके, ये कट करा, कट करा. दादा, मतदान करायचं का? कोण निवडून येईल?
नाही माहिती मला.
घाबरतात. बर, मतदान आहे यावेळेस? मतदान आहे के? मतदान आहे.
हो आहे.
मग आता कोण निवडून येईल?
आता
हा, जे लोकसभा भिवंडीबद्दल हा मोठा महत्त्वाचा भाग आहे. या ठिकाणचे स्थानिक आमदार शांताराम मोरे हे स्थानिक आमदार आहेत आणि त्यांचंच हे गाव आहे. या ठिकाणी त्यांचा जनसंपर्क करायला आहे आणि ते आदिवासी विभागामधून निवडून आलेले आहेत, आदिवासी प्रभागामध्ये निवडून आले आहेत आणि आता त्यांचा प्राबल्य खूप महत्त्वाचं. या ठिकाणी काही महिलांनी सांगितलं निलेश सांबरे हे निवडून येतील, कारण निलेश सांबरेचा मोठा वर्चस्व या ठिकाणी आहे. आपण बघू शकता या ठिकाणी मार्केटमध्ये जाऊयात, काही लोकांची प्रतिक्रिया घेऊयात. मतदान आहे का?
मतदान
हा, मग कोण निवडून येईल?
आलाच पाहिजे निवडून. कोण कोण उमेदवार आहे तो आला पाहिजे.
हा? उमेदवार कपिलजी पाटील आहेत, एकीकडे बाळ्यामामा म्हात्रे आहेत, निलेश सांबरे आहेत.
मिलिंद सांबरे आला तर भारी.
निलेश सांबरे आले पाहिजेत.
हा. हो.
बरं, काय वाटतं निलेश सांबरेचं काय काम आहे?
काम नाही, आम्हाला आवडतो तो, आमच्यासाठी गरिबाचे धावतो आणि सगळा काय लक्ष ठेवतो काय गरिबाच्यावर.
क्या बात आहे. अच्छा,
कोण कोण मेला केला त्यांना मदत करतो, कोण आजारी असला त्यांना मदत करतो.
क्या बात आहे,
मी विमल आप्पा आरत आहे पडघ्याची.
क्या बात आहे.
हा, आणि आम्ही सगळेजण सहकार्य करणारे त्यांनाच असं, आणि ते आले पाहिजेत पहिले तो एक नंबर.
बरं, क्या बात आहे. त्यांना वंचित बहुजन आघाडीमधून सपोर्ट भेटला आहे, पार्टीत भेटले. काय सांगाल?
काय काय
वंचित बहुजन आघाडी जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत त्यांचा पक्ष आहे तो.
हा, माहिती ना, चांगला आहे, चांगलं काम करतात कार्यकर्ते, चांगलं आहे. आले नाही अजून निवडून तरी एवढ्या लोकांना सहकार्य केलंय. ज्यांच्या मिटिंगी झाल्या, पाय ठेवायला जागा नव्हता, कुठं कुठं झाल्या, वाशिंदला झाली, परत आमच्या पडघ्याला इकडं झाली महिला मंडळची, सगळे गरज सहकार्य आम्ही केलंय आणि आमचे लोक सगळे त्यांच्यासाठी उभे आहेत.
तुझं नाव काय म्हटलं?
माझं नाव विमल आप्पा आरत पडगे, पोलीस स्टेशनच्या समोर राहतो आणि इथं नाक्यावर दुकान आहे माझा बारीक कोंबडीचा, बरोबर.
छान छान.
आणि त्यांना आम्ही सहकार्य करू आणि आमचे सहकार्यात ते विजय झाले पाहिजेत आणि आमचा सगळा व्यवस्थित झाला पाहिजे सगळा.
आम्हाला कोणी येऊन बघितलं नाही कधी, आमदार खासदार हे कोणी आम्हाला बघितलं नाही, विचारलं नाही. आम्ही बारीक बारीक झोपड्या बांधल्या त्या गरीब लोकांसाठी. माझ्या भावाचा एक पोरगा होता, त्याचा आई बाप मेलेला होता, त्याच्यासाठी तिकडे ते बाजूला बांधलेला होता एक झोपडा, त्या तोडला या गावाचे लोक आहे. कोण वार्ता आणले तर कोण काय आणले, तर कोण तहसीलदार आणले, तर कोण याची ऑर्डर आणली, त्याची ऑर्डर आणली. जागा पडली तो पोऱ्या काम करतो ना खातो, पण त्याला घराला जागा नाही राहायला.
राजकारण झालं.
राजकारण यांचा यांचाच, यांनीच केला आणि यांनीच बोलवलं सगळ्यांना आणि यांनीच सगळी मोरतोड केली. आणि इथं मी एवढे वर्ष राहिलो, मला पण आठवायला घेतली होती आणि मी त्यांचा बाप निघालो, कलेक्टरची समोर उभी राहिलो जाऊन. आणि मग ते त्यांनी मला ऑर्डर दिली, पहिले तहसीलदारची काढली, मग याची काय ते आपले सर्कलची, तात्यांची, सगळ्यांची काढली. माझा इथं सर्व नंबरमध्ये 7 नंबर असं.
क्या बात आहे. या आहेत इमलताई, यांनी सांगितलं की माझ्यावर जे काही आपबीती घडली होती त्यांनी सांगितलं, पण यावेळेस वंचित बहुजन आघाडीमधून निलेश सांबरेच निवडून येतील, त्यांनी निलेश सांबरेच निवडून आले पाहिजेत, त्यांनी असं दृढ निश्चय यावेळी बोलताना बोलताना केलेला आहे.
असा.
जंटलमॅन आहात. आता 2024 भिवंडी लोकसभेचा मतदान तुम्हाला येत आहे, कुणाचं वरचं पारडं जड असणार आहे, काय सांगाल?
कपिल पाटील सर यांचं.
अच्छा, कपिलजी पाटील 2 वेळेस खासदार होते, आता केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री होते,
आणि आता परत ते खासदार होऊन चांगल्या मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळात जातील.
आणखी वर्चस्व निर्माण करतील. बरं, किती मताधिक्याचं ते पारडं जड होईल त्यांना?
नाही, पण ते चांगल्या प्रकारे मतांनी निवडून येऊ शकतील असं आहे.
बरं बरं बरं. आपलं नाव काय म्हटले?
भूषण शहाणे.
हे जी भूषणजी शहाणे होते यांनी सांगितलं की कपिलदादा पाटील हे तिसऱ्यांदा हॅट्रिक मारतील आणि केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री आहेत, त्यांचे मोठं मोठं त्यांना केंद्रीय मत त्यांना भेटू शकतं असं त्यांचं मत आहे. काय तुमचं वय काय?
वय मोब आहे माझा.
किती?
72.
बापरे, 72. मग आता ह्या काळामध्ये तुम्ही भिवंडी लोकसभेचं 2024 मतदान करणार आहात, कुणाला मतदान करणार, काय कसं काय बोलायला तिकडे? कोण निवडून येईल? निलेश सांबरे येतील, बाळामामा म्हात्रे येतील, कपिल पाटील?
नाही नाही, त्याच.
मग तुम्ही मतदान करणार आहात?
हा.
मतदान करणार आहात?
हा.
हा,
निलेश सांबरेचा नंबर लागतो.
निलेश सांबरे नंबर लागतो. आपण विचारलेल्या प्रश्नाचं बाबांना उत्तर दिले, निलेश सांबरे हे निवडून येतील त्यांचं मत आहे. दादा, काय यावेळेस 2024 लोकसभाचा रणसंग्राम सुरू झालाय, काय सांगाल, कोण निवडून येईल?
कपिल पाटील साहेब.
कपिलजी पाटील साहेब, काय विकास काम आहे त्यांची?
आहे, बरेच कामं केलेले, विकास कामं त्यांनी.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे.
मग बहुत चांगले हो, हो.
अच्छा, किती किती मताधिक्यानं, काय अंदाज, अंदाज काय अंदाज?
चांगले काम.
त्यावेळेस भरघोस मतांनी निवडून येतील.
भरघोस मतांनी निवडून येतील.
भरघोस मतांनी निवडून येतील.
अच्छा, काय नाव आपलं?
हं? अफरोज पठाण.
हां, पठाणजी, पठाण, अफरोज पठाण हे होते.
अफरोज पठाण.
यांनी सांगितलं की कपिलजी पाटील हे भरघोस मताने निवडून येतील. आता ह्या ठिकाणचा जो रणसंग्राम आहे, कोणी निलेश सांबरे बोलतं तर कोणी बाळ्यामामा म्हात्रे बोलतं तर कोणी कपिलजी पाटील हे हॅट्रिक मारून केंद्रीय पंचायत राज्यमंत्री होती, पुन्हा विराजमान होतील किंवा त्यांचा उच्च पदावर पद गाठतील. आता ह्या ठिकाणी आपण भिवंडी लोकसभेचा पडघा या ठिकाणी आलो होता. भिवंडी लोकसभेचा आपण वृत्तांत थोडासा घेतलेला आहे. इथं ग्रामीण भागातील शेतकरी आहेत, ग्रामीण भागातील व्यापारी आहेत आणि या स्थानिक इथले ह्या पडघा या ठिकाणी बोरिवली या ठिकाणचं जे स्थानिक आहेत हे सगळे मुस्लिम बहुजन समाज या ठिकाणी राहतो, वावरतो आणि निलेश सांबरे यांना वंचित बहुजन आघाडीमधून तिकीट भेटल्यामुळं त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवार लढणार आहेत आणि प्लस महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे बाळ्यामामा म्हात्रे यांना म्हणजे विरोध होतो किंवा जे काही माजी खासदार सुरेश टावरे आहेत हे त्यांना सपोर्ट करतात, पाठिंबा देतात की वेगळे वेगळे चूल मांडून निलेश सांबरेला सपोर्ट करतात, हे पण पाहणं खूप महत्त्व ठरणार आहे. आणि कपिलजी पाटील यांना या ठिकाणचं किती मोठं वर्चस्व भेटतं, कारण कपिलजी पाटील हे हॅट्रिक मारतात का, हे पण पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन सचिनसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पडघा, भिवंडी.